नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम येथे भव्य दिव्य असं पद्मावती केसरी ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुरा मित्रांनो आपल्याला पळताना नाही दिसणार. कारण मित्रांनो, बकासूरचे नियोजन करताना आज बकासूरला आराम द्यायचं ठरवलं आहे. त्यामुळे मित्रांनो, बकासुर आपल्याला आज पळताना नाही दिसणार. पण मित्रांनो, बकासूरच्या फॅनसाठी मित्रांनो एक आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा मित्रांनो लाल्या हा या पद्मावती केसरी मैदानात गटपास झाला आहे. मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये मित्रांनो आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. कारण मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये मित्रांनो लाल्या आणि नंद्याने तोंडावर निकाल घेतला आणि मित्रांनो या पद्मावती केसरी मैदानात मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो ही गाडी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, नंद्या आणि लाल्याला मित्रांनो आपण सेमीसाठी या मैदानात शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो ही गाडी या पद्मावती केसरी मैदानात गुलात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये मित्रांनो कॉकटेल आणि मित्रांनो शिरवळची वादळ ही पण गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. तरी मित्रांनो कॉकटेल आणि वादळला आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुरा पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे त्याची पण अपडेट आपण पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.